shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री व्यंकटेशाय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. श्री व्यंकटेश स्तोत्र उपासना आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारं, आपल्या सर्व प्रकारच्या समस्या संकटांचं निरसन करणारं, भगवान विष्णूंच्या प्रभावी स्वरूपाचं वर्णन करणारं स्तवन म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. या स्तोत्र पठणानं श्री व्यंकटेश प्रसन्न होतात, आपल्याला भयमुक्त करतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. या स्तोत्राची उपासना करताना, व्रत करताना स्तोत्राचं वेगवेगळ्या पद्धतीनं पठण केलं जातं. रोज एक असं एकवीस दिवस किंवा एकशे एकवीस दिवस, नव्वद दिवस, तसंच तीन दिवसीय रोज रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राचं एकवीस वेळा पठण केलं जातं. यापैकी व्यंकटेश स्तोत्राचं तीन रात्रींचं व्रत किंवा उपासना कशी करायची, यावेळी पूजा मांडणी कशी करायची, पठण कसं करावं, कोणते नियम पाळावेत, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा. आपल्या या चॅनलवर व्यंकटेश स्तोत्राविषयी सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, परंतु जे तीन रात्रींचं व्रत आहे याविषयी बऱ्याच जणांनी कमेंट बॉक्समध्ये शंका विचारल्या होत्या आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी आपल्या सर्वांसाठी बनवत आहे. तसंच आपल्या या चॅनलवर संस्कृतमध्ये एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलेला व्हिडिओ देखील आहे. आपण तो ऐकून सोबत पठण केलं तरी चालेल. आता आपण बघूया तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्राचं व्रत कोणी करावं. स्त्री किंवा पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. हे व्रत करत असताना आपल्याला मध्यरात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राचं पठण सुरू करायचं असतं. त्यामुळं हे व्रत करताना आपला दृढ निश्चय खूप महत्त्वाचा आहे. आपली कुठलीही समस्या असू द्या, नोकरीविषयक, धंद्याविषयक, लक्ष्मीप्राप्तीसाठी, घरामध्ये पैशाची आवक होत नसेल, पैसा टिकत नसेल किंवा संतती प्राप्तीसाठी जर आपल्या घरातील व्यक्तींचे विवाह अडले असतील, आपल्या घरातील कोणी जर असाध्य आजाराने पीडित असेल किंवा कुठे एखाद्या व्यवहारामध्ये आपली फसवणूक झाली असेल, पैसे अडकले असतील. नुकतेच आपले एक सेवेकरी आहे, त्यांचा अनुभव आहे. व्यंकटेश स्तोत्राचं तीन रात्रींचं व्रत केल्यानंतर त्यांचे पैसे त्यांना पूर्ण रक्कम परत मिळाली. असे अनेकांचे अनुभव आहेत. सर्व समस्यांचं निरसन करणारं, संकटांचं निरसन करणारं, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारं असं हे तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्राचं प्रभावी असं हे व्रत आहे. मी स्वतः केलेलं आहे. माझा अनुभव देखील मी आपल्या चॅनलवर सांगितलेला आहे, आपण तो जरूर ऐका. मराठीतील जे व्यंकटेश स्तोत्र आहे, देवीदास विरचितम व्यंकटेश स्तोत्र, यामध्ये देवीदास यांनी भगवान विष्णूंच्या पराक्रमी स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. जसं भगवान शंकरांची ज्योतिर्लिंग आहे, द्वादश ज्योतिर्लिंग, तसंच विष्णूंची अष्ट स्वयंव्यक्त स्थळे आहेत.
त्यापैकीच श्री व्यंकटेश मूर्ती ही एक आहे. तसंच आपला पंढरीचा पांडुरंग हा देखील अष्टव्यक्तांपैकीच एक आहे. श्री व्यंकटेश स्वरूप हे भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि भक्तांच्या संकटामध्ये धावून जातात. फक्त आपली श्रद्धा, आपली एकाग्रता महत्त्वाची आहे. दुसरी महत्त्वाची शंका असते आपली, संस्कृतमधील व्यंकटेश स्तोत्र वाचावं की मराठीतील वाचावं? मराठीतील व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करताना साधारण दहा मिनिट लागतात. असं आपल्याला एकवीस वेळा पठण करायचं असेल साधारण साडेतीन तास लागतील. आणि मग असं आपल्याला तीन दिवस करायचं आहे, म्हणजेच तीन रात्री आपल्याला पठण करायचं आहे. तर मी जे केलं आहे ते मराठीतील व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं होतं. तीन साडेतीन तास ज्या वेळेला आपण एकाग्रतेने पठण करतो त्यावेळी नक्कीच आपल्याला काहीतरी विलक्षण अनुभव येतात, अनुभूती येते. बऱ्याच वेळा काय होते, संस्कृत जे पठण असते उच्चार आपले व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळं मनही लागत नाही, त्याचा अर्थही आपल्याला समजत नाही. त्यामुळं मी आपल्याला सुचवेल की आपण मराठीतील व्यंकटेश स्तोत्र वाचावं. परंतु जर आपल्याला वेळेअभावी शक्य नसेल संस्कृतमधील वाचा. तत्पूर्वी मराठीतील व्यंकटेश स्तोत्र आपण सुरुवातीला वाचून घ्या, त्याचा अर्थ समजून घ्या आणि नंतर तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्राचं व्रत करताना रोज रात्री बारा वाजता पठण सुरू करायचं आणि एकवीस वेळा संस्कृत किंवा मराठीतील व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. हे पठण सुरू असताना नियम कोणते पाळावेत? शरीरानं आणि मनानं शुचिर्भूत राहायचं. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, मोह यापासून दूर राहायचं. आपल्या मनावरती ताबा ठेवायचा, ब्रह्मचर्य पाळायचं, घरामध्ये मांसाहार करायचा नाही. आता आपण बघूया तीन रात्रींचं व्यंकटेश स्तोत्र व्रत करत असताना पूजा मांडणी कशी करायची. ज्या दिवशी रात्री आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं हे व्रत सुरू करायचं असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, शुचिर्भूत व्हायचं, सकाळी स्वच्छ वस्त्र घालावेत. देवपूजा झाल्यानंतर एक चौरंग घ्या. चौरंगावरती आपल्या घरात भगवान विष्णूंचा फोटो असेल तर मांडावा, नसेल स्वामींचा फोटो असेल फोटोची पूजा करून घ्या. गणपती बाप्पाची जर मूर्ती असेल या मूर्तीला स्नान अभिषेक करावा, अथर्व शीर्षान अभिषेक करायचा. गणपती बाप्पाची मूर्ती चौरंगावरती स्थापित करा, त्यांचं पूजन करायचं. यानंतर संकल्प करायचा. संकल्प खूप महत्त्वाचा आहे. आपली कुठली मनोकामना आहे, आपलं संकट कोणतं आहे ते आपल्याला भगवान विष्णूंना बोलून दाखवायचं आहे. त्या संकटाचं निरसन करावं, मनोकामना पूर्ण करावी अशी विनंती करायची आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता घ्यावी. मनोमन भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आणि म्हणायचं की हे विष्णू भगवंता, माझी मनोकामना पूर्ण करावी, माझ्या या संकटाचं निरसन करावं आणि यासाठी मी आपलं हे तीन रात्रीचं व्यंकटेश स्तोत्राचं व्रत करत आहे. हे व्रत करण्यासाठी, हे व्रत पूर्ण होण्यासाठी मला शक्ती द्यावी, हे व्रत माझ्याकडून पूर्ण करून घ्यावं अशी विनंती विष्णू भगवंताला करायची आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं.
आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पुरुष सुक्तानं अभिषेक करायचा. ही पूजा आपण सकाळी करून घ्या आणि मग त्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला वाचन सुरू करण्या अगोदर आंघोळ करावी. तीनही दिवस आपल्याला रोज मध्यरात्री आपलं वाचन सुरू करण्यापूर्वी म्हणजेच बारा वाजेच्या अगोदर आंघोळ करावी. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, आपल्या देवघराजवळ येऊन बसायचं आणि बरोबर बारा वाजता व्यंकटेश स्तोत्राचं पठण सुरू करायचं. संस्कृतमधील पठण करा किंवा मराठीतील करा, हळूवार वाचायचं. अशा वेळेला रात्रीच्या वेळेला खूप शांतता असते, त्यावेळी आपली एकाग्रता नक्की होणार. मनोभावे पठण करा, श्रद्धेनं पठण करा. हे पठण सुरू असताना अनेक वेळा अडथळे, अडचणी येण्याचा संभव असतो. ती एक प्रकारची आपली परीक्षाच आहे असं समजा. इतकंच नव्हे तर पठण सुरू असताना कधीकधी विलोभनीय किंवा भीतीदायक दृश्य देखील दिसतील, पण आपलं मन विचलित होऊन द्यायचं नाही, घाबरायचं अजिबात नाही, कारण प्रत्यक्ष व्यंकटेश म्हणजे भगवान विष्णू आपल्यासोबत त्या ठिकाणी असतात. व्यंकटेश स्तोत्राची निर्मिती ज्यांनी केली, देवीदास यांच्या बाबतीत हेच घडलेलं आहे की त्यांच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य होतं आणि म्हणून त्यांनी भगवान विष्णूंची उपासना सुरू केली. उपासना सुरू असताना मध्यरात्री ज्यावेळेस ते भगवान विष्णूंचा मंत्रजप करत होते त्यावेळेला त्यांची जी पत्नी आहे या पत्नीला स्वप्नामध्ये दिसलं की आपल्या पतीच्या डोक्यावरती फणा काढून एक नाग, एक सर्प बसला आहे. ती घाबरून उठली आणि देवघराजवळ जाऊन बघते तर काय, तर तिला तेच दृश्य दिसलं. घाबरून तिने तो सर्प बाजूला करण्याचा प्रयत्न केला आणि सर्पाचा गार स्पर्श तिला होताच ती मूर्छा येऊन पडली, म्हणजेच बेशुद्ध झाली. देवीदास ज्यावेळी जागे झाले त्यावेळी त्यांना आपली पत्नी बेशुद्ध स्वरूपात दिसली आणि तिच्या हातामध्ये जो सर्प होता तो सोन्याचा सर्प झाला. म्हणजेच काय झालं, श्री देवीदास यांचं दारिद्र्य निघून गेलं, देवी लक्ष्मीची कृपा त्यांना प्राप्त झाली. देवीदासाची वाणी आणि लेखणी याला सामर्थ्य प्राप्त झालं आणि मग त्यांनी आपलं मनोगत अक्षरबद्ध केलं, म्हणजेच ईश्वरचरणी वाहिलं आणि या स्तोत्राची निर्मिती केली. आपल्या स्तोत्रामध्ये ते म्हणतात, हे विष्णू भगवंता, तुझ्या चरणी माता लक्ष्मी स्थिर झालेली आहे, आमच्यासारखं दुःख तू कोणालाही देऊ नको आणि जे जे तुझे स्मरण करतील, जे जे व्यंकटेश स्तोत्राचं मनोभावे पठण करतील त्यांचा संसार तू सुखी कर. आणि म्हणूनच आजही व्यंकटेश स्तोत्राचं अशा पद्धतीनं मनोभावे श्रद्धेने जर आपण पठण केलं, आपल्या मनोकामना नक्की पूर्ण होतील. आता बऱ्याच जणांना हे व्रत करताना, हे व्रत सुरू करताना त्यांच्या मनामध्ये भीती येते. कुठेतरी वाचलेलं असतं, ऐकलेलं असतं, मीही माझा अनुभव सांगितलेला आहे.
तो वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर आपण बऱ्याच जणांनी कमेंट बॉक्समध्ये शंका व्यक्त केलेली आहे की या स्तोत्राचं मध्यरात्री अशा पद्धतीनं पठण सुरू असताना सर्प दिसतात का, म्हणजेच साप दिसतात का? सापाची भीती सगळ्यांनाच वाटते. तर प्रत्येकाला हा अनुभव येईल अशी शक्यता मुळीच नाही. प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येतात. जशी आपली श्रद्धा असेल, एकाग्रता असेल तसे अनुभव येतात. विलोभनीय असे अनुभव येतात. प्रत्येक वेळी आपल्याला घाबरून सोडणारेच अनुभव येतील, भीतीदायक अनुभव येतील असं नाही. काही जणांना प्रत्यक्ष विष्णू भगवंताचं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दर्शन झालेलं आहे. त्यामुळं घाबरून जायचं काहीच कारण नाही. एक लक्षात ठेवायचं, ही सेवा सुरू असताना प्रत्यक्ष विष्णू भगवंत आपल्यासोबत असतात आणि असे अनुभव येताना देखील आपली सेवा सुरू ठेवायची ही एक आपली परीक्षाच असते. काही जण असे देखील म्हणाले आहेत की आम्ही एकवीस वेळा तीन रात्री मनोभावे पठण केलं, परंतु आम्हाला कुठलाही अनुभव आला नाही. मग आमचं व्रत सफल होईल का? नक्की होईल. आपली मनोकामना पूर्ण होईल, आपल्या संकटाचं निरसन होईल, निवारण होईल. हीच आपल्यासाठी एक अनुभूती आहे, अनुभव आहे असं समजावं. तर तीन रात्री सलग रात्री बारा वाजता स्नान करून व्यंकटेश स्तोत्राचं मराठी किंवा संस्कृत जसं जमल तसं एकवीस वेळा पठण करायचं आणि मनोभावे पठण करा. कुठलीही भीती शंका मनात ठेवायची नाही. नक्कीच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या जीवनातील जे संकट असेल, समस्या असेल, त्याचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. व्यंकटेश स्तोत्राच्या पठणानं नुसतेच आपले मनोरथ किंवा मनोकामना पूर्ण होत नाही, तर आपलं मन खंबीर बनतं. संकटाला तोंड देण्याची शक्ती आपल्याला प्राप्त होते. तीन रात्रींचं हे व्रत झाल्यानंतर घरातल्या घरात छोटंसं उद्यापन करायचं. चौथ्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पुन्हा शुद्ध जलानं, दुधानं अभिषेक करायचा आणि गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून भगवान विष्णूंची आरती करायची. आपण सर्वांनी हे व्रत अवश्य करा. अजूनही काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचाराव्यात. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. ओम श्री व्यंकटेशाय नमः.